नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. आपण आमचे व्हिडिओ जर नित्य पाहत असाल तर आमचे व्हिडिओ आपणास कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे कमेंट्सच्या माध्यमानं आपण माझ्यापर्यंत माहिती पोहोचवू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. याचबरोबर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची सूचना, मनुष्याच्या जीवनामध्ये संकट हे नित्याचे ठरलेले असतात. यात विशेष करून बऱ्याच लोकांकडे जन्मतारीख नसते, वेळ नसते. मग आपण आपल्या जीवनातील अडचणींवर मात कशी करावी यासाठी त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयानं अत्यंत सुंदर असा उपाय, कमी आपल्याला खर्चामध्ये चांगला रिझल्ट मिळणारा उपाय म्हणजे नवग्रह दोषाची शांती. कोण करू शकतं ही शांती? आपल्याला जर कोर्ट केस कचेरीचे सतत चक्कर मारावे लागत असेल, जमीन जुमल्यामध्ये काही वाद असेल, भांडणं असेल, आप्त शत्रू, गुप्त शत्रू, बऱ्याच वेळेला एखाद्या रोगाचं निदान होत नाहीये, शरीर पीडा खूप होते, डॉक्टर खूप करून झाले आहेत, आता काही मार्ग मिळत नाहीये, तर नवग्रह शांती. याचबरोबर मुलं अभ्यास करताय, वाचलेलं लक्षात राहत नाहीये, परीक्षेच्या वेळेला मुलं हे अस्थिर होतात, मनामध्ये एकाग्रता राहत नाही, तर आपल्याला जर या सर्वांवरती जर योग्य असं काही मार्गदर्शन हवं असेल तर ती म्हणजे नवग्रह दोषाची शांती. तसंच मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही छोट्या मोठ्या समस्या येतात, मग त्याचा मार्ग कसा आपल्याला मिळणार? या पट्टीवरती खाली नंबर दिला आहे, त्यावरती आपण फोन करून माझ्याशी चर्चा करू शकतात, आपली समस्या मला सांगू शकतात आणि त्यावरती उत्तर घेऊ शकतात. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही छोटे मोठे अनेक समस्यांचा जो काळ येत असतो, गोचर कुंडलीच्या माध्यमानं आपण आपलं पूर्ण फलित म्हणजेच पूर्ण ज्योतिष मार्गदर्शन आपण मिळवू शकतात. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह मित्रांनो आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. 9 एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होणार आहे, म्हणजेच पाठीमागे राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी ते मीन राशीमध्ये येणार आहे. 13 एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 23 एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येणार आहे. 24 एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कर्क राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय असतील? आज आपण 2024 या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं हे ग्रहांचं राशी परिवर्तन आणि त्याचा होणारा कर्क राशीच्या जातकांवरती परिणाम या विषयाची शास्त्रशुद्ध माहिती घेत आहोत.
प्रथम स्थान ज्याला आपण पहिलं घर असं म्हणतो, इथे कर्क राशी विराजमान आहेत. कुठलाही ग्रह त्या स्थानामध्ये नाही आहे. त्यामुळे या संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये आपण पाण्यात तुझा रंग कसा, म्हणजेच पाण्यामध्ये जो रंग टाकला जातो त्या रंगाचं ते पाणी होतं. म्हणजेच कर्क राशीमध्ये जर कुठलाही ग्रह नसेल तर आपल्या मनामध्ये मग परिवारातील लोकांनी काही विषय सांगितला तो आपल्या मनाला पटतो, अजून कोणी आपल्याला काही सांगितलं ते विचार आपल्याला पटतात. आपल्या मनामध्ये थोड्या वेळापूर्वी व्यवसाय करणं होतं, थोड्या वेळानं अगदी नोकरी करण्याची इच्छा होते. अशा वेळेला काय करावं तर मनाचा आपल्या कौल घ्यावा. जे आपलं मन सांगेल तेच आपण निर्णयात्वित करावं आणि पुढे चलावं, अन्यथा आपण फसल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच काय, मनाची द्विधा अवस्था, दोलायमान स्थिती, मी हे करू की ते करू, हे करण्यामध्येच आपला जास्त वेळ जाईल. म्हणून विचारांना आवरा, मनाचा कौल घ्या आणि पुढे चला. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. हे स्थान कुटुंबाचं स्थान आहे. 13 एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये जात आहे, म्हणजे दशम स्थानामध्ये जात आहे. धनेशाचा मालक ज्या वेळेला दशम स्थानामध्ये जातो त्यावेळेला व्यापारामध्ये एक मोठ्या प्रकारचं नवचैतन्य निर्माण होतं. म्हणजेच आपण केलेली गुंतवणूक यामध्ये मोठा आपल्याला फायदा दिसून येतो. आपलं काम जे आहे ते वाढतं. याचबरोबर व्यापारामध्ये, उद्योगधंद्यामध्ये यशस्वी होण्याचा योग येतो. याच पद्धतीनं काही मुलांना स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहे, काही मुलांना इंजिनिअरिंग पूर्ण झाली आहे, कॅम्पस थ्रू सिलेक्शन व्हावं ते होण्याचा योग आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये विजयी होण्याचा योग आहे. याचबरोबर या संपूर्ण महिन्यामध्ये शिक्षणासाठी तर हा काळ उत्तम आहेच, परंतु व्यवसायासाठी सुद्धा हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा नवम स्थानामध्ये म्हणजेच भाग्यस्थानामध्ये वक्री होऊन आलेला आहे. तृतीयेश ज्या वेळेला भाग्यामध्ये जातो त्यावेळेला आपला बहीण अथवा भाऊ परदेशामध्ये अथवा आपलं राहतं गाव सोडून दूर जातो, तिथे जाऊन नोकरी करतो, स्वतःची वास्तू घेतो, वाहन घेतो. म्हणजेच आपल्या जवळील बहीण अथवा भावाची प्रगती आपल्याला कर्क राशीच्या लोकांना अनुभवायला ह्या महिन्यात मिळणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता चतुर्थेश दशमामध्ये गेलेला आहे आणि शुक्रग्रह 24 एप्रिलला मेष राशीमध्ये येत आहे. मेष राशीमध्ये शुक्रग्रहाची शक्ती ही वाढत असते.
म्हणजेच काय, स्वतःच्या पायावरती उभं राहणे, वास्तू घेण्याचा योग, वाहन घेण्याचा योग, स्वतःचा काहीतरी व्यवसाय, मग तो कशाच्या रिलेटेड असेल तर कपड्यांचा व्यापार असू शकतो, खाद्यपदार्थांचं दुकान असू शकतं. याचबरोबर आपण छोटंसं कटलरीचं दुकान टाकू शकतो, शिवण क्लास आपण घेऊ शकतो, <coughs> स्पर्धा परीक्षा आपण याचे क्लासेस जे असतात ते तुम्ही कर्क राशीचे लोक घेऊ शकतात. याचबरोबर काही छोटे मोठे जे काही व्यवसाय असेल हे सुरू करू शकतात आणि त्यातनं मोठी धनाची आर्थिक स्थिती उभी राहताना या एप्रिल महिन्यामध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी दिसत आहे. पंचम स्थान, या स्थानाला शिक्षणाचं स्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता 23 एप्रिल रोजी मीन राशीमध्ये म्हणजेच भाग्यामध्ये येताना दिसतोय. जे मुलं अथवा मुली नीटची परीक्षा डॉक्टर होण्यासाठी अथवा शिक्षक होण्यासाठी CET देत असेल, इंजिनिअरिंगमध्ये नंबर लागावा IITमध्ये, IT क्षेत्रामध्ये यासाठी जर प्रयत्न करत असेल तर ते त्यामध्ये 100% यशस्वी होणार आहेत. संततीसाठी जे लोक चान्स घेत आहेत, इथे मंगळ ग्रहांची राशी आहे वृश्चिक राशी आणि मंगळ ग्रह 23 एप्रिल या दिवशी भाग्यस्थानामध्ये विराजमान होतोय. म्हणून 23 तारखेच्या नंतर संततीचा विचार करा. मग टेस्ट ट्यूब बेबी असेल, IVF असेल किंवा अजून काही अन्य काही मार्ग असेल ज्याचा आपण विचार करत आहोत. काही लोकांना दत्तक घेण्याची इच्छा असेल तर 23 एप्रिल नंतर आपण संततीच्या बाबतीत निर्णय करावा. त्याच्या आत केला तर आपला निर्णय चुकू शकतो. ज्या स्त्रियांना संतती राहिलेली आहे त्यांना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. तिखट खाणं बंद करावं लागेल, मिठाचे पदार्थ बंद करावे लागतील, जास्त प्रवास टाळावा लागेल. याचबरोबर ज्या खाण्याने आपल्याला त्रास होतो ते खाणं आपल्या शरीराला वर्ज्य करावं लागेल, अन्यथा आपल्याला शरीरपीडा उद्भवू शकते आणि बाळाला त्रास होऊ शकतो. शिक्षण राहिलेले विषय पूर्ण होण्याचा योग आहे. पूर्वी आपण परीक्षा दिली होती इंजिनिअरिंगमध्ये, सेकंड इयर राहिलं होतं म्हणून थर्ड इयर देता येत नव्हतं, ते सुद्धा विषय कंप्लीट होऊ शकतात. इष्टदेवतेची कृपा आहे, गणरायाची सेवा करा, चतुर्थी व्रत करा. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या 21 दुर्वा मंगळवारच्या दिवशी गणपती बाप्पाला कर्क राशीच्या लोकांनी जर या महिन्यामध्ये वाहिल्या तर त्यांची मनोकामना नक्की पूर्ण होईल.
षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या रोगस्थानाचा स्वामी गुरुदेवता हा दशमस्थानामध्ये गेलेला आहे. त्यामुळे आपल्या पत्रिकेमध्ये नोकरीचा योग अतिशय उत्तम आहे. ती नोकरी प्रायव्हेट क्षेत्रातली असू शकते. याचबरोबर आपल्या ओळखीतल्या मित्रानं आपल्यासाठी काही मदत करून एखाद्या कंपनीमध्ये ॲप्लिकेशन केलेलं असेल, तिथे आपल्याला नोकरी मिळू शकते. म्हणजेच काय तर एप्रिल महिन्यामध्ये नोकरी बदलाचे योग अतिशय उत्तम आहे. याचबरोबर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपली बढती होणे म्हणजेच पगारामध्ये वाढ होणे, याचबरोबर आपलं कार्यक्षेत्र बदलणे म्हणजेच आपली बदली झाल्यामुळे आपल्याला दूर गावाला, दूर देशाला म्हणजेच परदेशाला जाण्याचा योग सुद्धा एप्रिल महिन्यामध्ये आलेला आहे. दशमस्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हणतात. तिथे मकर राशी विराजमान आहे. स्वामी शनी देवता अष्टमात गेलेले आहेत. या संपूर्ण महिन्यामध्ये विवाहाचे योग अतिशय उत्तम आहे. पत्नी चांगली मिळण्याचा योग, पती चांगला मिळण्याचा योग पत्रिकेला आलेला आहे. विपरीत नावाचा शनी महाराजांचा राजयोग येथे अष्टमस्थानामध्ये तयार होतो. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो विवाहाला उशीर झालाय, परंतु आपण लेट निघालो परंतु थेट पोहोचलो, अशी ही भावना आपल्या मनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच काय, विवाह लेट झाला, उशीर झाला होता, परंतु चांगला जीवनसाथी मिळाला म्हणून माझं जीवन हे सावरलं गेलं, जीवनामध्ये आनंद मिळाला, चैतन्य मिळालं. आपला जोडीदार आपल्यापेक्षा वयानं 1 वर्षानं अथवा 6 महिन्यानं मोठं असण्याचे योग पत्रिकेला या महिन्यामध्ये दाखवतात. अशा वेळेला द्विधा मनस्थिती होते, करावं की न करावं, पुढे जावे की न जावं, तर जावं. याचं कारण असं की आपण जीवनामध्ये सक्सेसफुल होणार आहात आणि असाच जोडीदार आपल्यासाठी निश्चित भगवंतानं केलेला आहे. लोह क्षेत्र, लोखंडाच्या क्षेत्राशी निगडीत किंवा सिव्हिल इंजिनियर, याचबरोबर तो IT computer क्षेत्रातला, नर्सिंग क्षेत्रातला, याचबरोबर स्वतःचा काही छोटा मोठा लघु उद्योग असेल, मसाल्यांचा व्यापार असेल, हळदीचा व्यापार असेल, याही क्षेत्राशी निगडीत असलेला आपल्याला जोडीदार मिळू शकतो किंवा आपण त्या क्षेत्रामध्ये व्यवसाय सुरू करू शकतो. अष्टम स्थानामध्ये शनी महाराज स्वराशीचे आहेत. हे आयुष्याचं स्थान आहे. आरोग्याची कुठलीही पीडा नाहीये. वाताचा त्रास जाणवेल. शरीरावरती जर जास्त आपल्याला याचे जर परिणाम जाणवत असतील तर चांगल्या डॉक्टरांना भेटणं कधीही चांगलं. बऱ्याच वेळेला आपल्याला ॲसिडिटी होते, डाव्या उजव्या बाजूला छातीमध्ये दुखतं, मग आपण म्हणतो की डॉक्टरकडे जावं की न जावं. परंतु अशा वेळेला जर सतत आपल्याला त्रास होत असेल तर चांगल्या डॉक्टरांचा सल्ला हा नेहमी मार्गदर्शक ठरतो आणि आपल्याला आपल्या प्रकृतीची काळजी घेता येत असते.
भाग्यस्थानामध्ये मंगळ, राहू, बुध हे महिन्याच्या शेवटच्या कालावधीमध्ये विराजमान होत आहे आणि या भाग्याचा मालक गुरुदेवता दशमस्थानाला विराजमान झालेले आहेत. भाग्येश दशमात जाणं हा तसा एक राजयोग म्हटला गेलेला आहे. अध्यात्माची शक्ती तुमच्या बरोबर असणार आहे. केलेले दैवी उपाय आपल्याला यशस्वी करू शकतात. दैवी उपायांच्या माध्यमानं किंवा मार्गदर्शक व्यक्तीच्या मार्गदर्शनानं आपण जीवनात पुढे जाणार आहात. अचानक निवडणूक लढवण्याचे संकेत कर्क राशीच्या लोकांच्या पत्रिकेमध्ये दाखवताय, त्यामध्ये ते चांगल्या भरघोस मताने विजयी होताना दिसताय. म्हणजेच काय तर एक मोठं पद तुम्हाला मिळताना दिसतंय. बऱ्याच वेळेला काही लोक म्हणतात की गुरुजी आमदार खासदारच होऊ शकतो का, तर असं नाही आहे. या कालावधीमध्ये एखाद्या संस्थेचं पद प्रतिष्ठा मिळू शकते, आमदारकी खासदारकी पण जर योग आला, जर आपल्याला म्हणत असेल तर अशा वेळेला आपण उभं राहायला हरकत नाहीये. लोक तुम्हाला सहभागातनं निवडून आणतील, सहकार्यातनं निवडून आणतील. म्हणजेच एखाद्या खऱ्या काम केलेल्या कार्यकर्त्याला यश मिळण्याचा योग कर्क राशीचा जर जातक असेल तर तो या महिन्यात आलेला आहे. दशमस्थानामध्ये गुरु, रवी आणि शुक्र हे महिन्याच्या शेवटच्या कालावधीमध्ये विराजमान होत आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता भाग्यस्थानामध्ये आलेला आहे. किती सुंदर योग झालाय बघा. भाग्येश दशमात गेलाय आणि दशमेश भाग्यात आलाय. भाग्याला कर्माची जोड आहे आणि कर्माला भाग्याची जोड आहे. जे मनात आणाल त्या कार्याच्या सिद्धीचा योग खऱ्या अर्थानं एप्रिल महिन्यामध्ये दिसतोय. इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील लोक असेल, याचबरोबर हॉटेलिंग्सच्या संदर्भातील काही लोक असतील, याचबरोबर काही मसाल्यांचा प्रोडक्ट आपण सुरू करत असू, याचबरोबर आपल्याला काही धातूचा व्यापार जर सुरू करायचा असेल तर यामध्ये एक मोठं प्रगतीदायक यश कर्क राशीचे लोक अनुभवताना दिसतील. रागाला या लोकांना नियंत्रित करावं लागेल, गोड बोलून आपले काम पूर्ण करून घ्यावे लागतील. एकादश स्थानामध्ये वृषभ राशी आहे. स्वामी शुक्र देवता हे 24 एप्रिलला दशमस्थानामध्ये विराजमान होत आहे. मग एकादश स्थानाचा मालक ज्यावेळेला दशमामध्ये जातो म्हणजेच 24 एप्रिल नंतर लाभाचे योग, म्हणजेच काय, आनंदी आनंद आहे. घरामध्ये अनेक प्रकारच्या वस्तू घ्यायच्या ठरवल्या होत्या, म्हणजेच फर्निचरचं काम करायचं होतं, नवीन फ्लॅट घेतला होता, ते पूर्ण होईल.
गुरुजी आम्हाला काही खरेदी करायची होती, गुरुजी आम्हाला परदेशात फिरायला जायचं होतं, गुरुजी मला मुलांसाठी वाहन घ्यायचं होतं, गुरुजी आम्हाला ही छोटी वास्तू पुरत नव्हती, नवीन वास्तू घ्यायची होती, ते घेण्याचा योग, गुरुजी आमच्या पत्रिकेत वास्तूचा योगाबरोबर वाहनाचा योग आहे का? तर हो, योग आहे. एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या सगळ्या सुखांना गवसणी घालू शकतात, अशा प्रकारचा हा योग आपल्या पत्रिकेत आलेला आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. स्वामी बुध देवता राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी 9 एप्रिलला वक्री होत आहे, म्हणजे ते मीन राशीमध्ये जात आहे. वेश भाग्यात जाणं म्हणजे कर्क राशीच्या लोकांची एप्रिलमध्ये परदेश गमन होणं, राहत्या गावापासून दूर जाणं, राहत्या क्षेत्रापासून नवीन व्यापार दुसरीकडे जाऊन स्थिर करणं, यांसारख्या नवीन गोष्टीची रेलचेल कर्क राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये अनुभवायला मिळणार आहे. आपल्यासाठी शुभ अंक 4 आहे, अशुभ अंक 3 आहे. आपल्यासाठी शुभ रंग हा काळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी निळा आहे. कुठल्या दिवशी तुम्ही शुभ कार्याला सुरुवात करावी तर 16 तारीख आणि 17 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 13 तारीख, 14 तारीख आणि 21 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम चंद्र मौलेश्वराय नमः. या मंत्राचा जप करा, नक्की आपलं कल्याण होईल. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.